नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कारंजा कमीत कमी चार हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार सातशे ऐंशी, सरासरी भाव चार हजार सहाशे सत्तर रुपये. तुळजापूर कमीत कमी चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण भाव चार हजार सातशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर कमीत कमी चार हजार सहाशे शहात्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे पंचवीस, सरासरी भाव चार हजार सातशे. अमरावती कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ, सरासरी भाव चार हजार सहाशे पाच रुपये. नागपूर कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे ऐंशी, सरासरी भाव चार हजार सहाशे साठ रुपये. अकोला कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे पाच, सरासरी भाव चार हजार सहाशे नव्वद रुपये. यवतमाळ कमीत कमी चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे चाळीस, सरासरी भाव चार हजार सहाशे सात रुपये. चिखली कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार नऊशे, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. हिंगोली खानेगाव नाका कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास. जिंतूर कमीत कमी चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास, सरासरी भाव आहे चार हजार सातशे चाळीस. राजुरा कमीत कमी चार हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पासष्ट, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे अकरा रुपये. मूर्तिजापूर कमीत कमी चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे पासष्ट, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पंचावन्न. पैठण कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे. राहुरी वांबोरी कमीत कमी चार हजार चारशे दोन, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक, सरासरी भाव आहे चार हजार चारशे पन्नास. अमरावती कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पाच रुपये. चाळीसगाव कमीत कमी चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सातशे पाच, सरासरी भाव आहे चार हजार सातशे रुपये. उमरेड कमीत कमी तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास, सरासरी भाव आहे चार हजार सहाशे पन्नास. पूर्णा कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे तीस, सरासरी भाव आहे चार हजार आठशे. तासगाव कमीत कमी पाच हजार ऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे तीस, सरासरी भाव आहेत पाच हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.